आम्रपाली शिक्षण विकास संस्था संसारी गाव होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आनंदोत्सव साजरा. नाशिककर हे आवड, निवड आणि आंदोलन उत्सव यात सहभाग घेतात आणि विशेष म्हणजे सहभागी होणे पसंत करतात. त्याचप्रमाणे गप्पा गोष्टी, गाणी, नृत्य, उखाणे, नाविन्यपूर्ण मनोरंजनात्मक खेळ आणि हास्याचे परिपूर्ण भरलेले आणि विविध उपक्रम सहभागी होतात. अशाच प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे खेळ पैठणीचा. तसेच या उपक्रमात, या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस आकर्षक भेटवस्तू मिळतच असते. अशा प्रकारचे प्रेरणा आणि भावना निर्माण करणारे आम्रपाली शिक्षण विकास संस्था संसारी गाव येथे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम संसारी गाव येथे रविवार 29/12/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता स्थळ नूतन प्राथमिक शाळा प्रांगण संसारी येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक सौ सुनीता भारद्वाज पगारे, सचिव, तर होम मिनिस्टर या कार्यक्रमास प्रमुख अतिथी किरण अनिल सिंग बैसल, निलिमा राकेश पाटेकर असून संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदिका म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री, चित्रपट सुरेखा अशा निवेदनात आयोजित केलेल्या अभिनेत्री मयुरी परब, मुंबई. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती असणारे भारद्वाज पगारे साहेब, सुनील निकाळे, राकेश पोपटकर, राजेंद्र जाधव, ज्योती जॉर्ज, नीता संजय गोडसे, पल्लवी कुलकर्णी, शरयू नागरे तसेच बालकलाकार या ठिकाणी, त्याचप्रमाणे परिसरातील महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात प्रथम विविध प्रकारच्या खेळांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले. स्पर्धात्मक होणाऱ्या या खेळात पारितोषिके या ठिकाणी देण्यात आली. त्याचबरोबर हा खेळ प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ त्याचबरोबर सहभागी अशा विविध महिलांना विशेष भेट देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कौशल्य दाखवून आणि प्रथम क्रमांक सौ कासारताई यांना मानाची काठी पैठणी, द्वितीय क्रमांक निलिमाताई राकेश पोपटकर यांना विशेष बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. तृतीय क्रमांक गोडसेताई पारितोषिक मिळाल्याबद्दल त्याबद्दल संस्थेच्या अध्यक्ष त्याचबरोबर सचिव सुनीता भरद्वाज पगारे, त्याचबरोबर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करून या ठिकाणी बक्षीस देण्यात आले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
एक मिनिट.
इकडे बघा, इकडे बघा. आओ, इकडे बघा, इकडे बघा.
चला चला चला, या सगळ्यांनी मिळून उचलायचं आहे त्यांना. क्या बात है, या जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे सर्व महिलांसाठी. Music please.
उभे राहा, उभे राहा, सरळ हो. अहो, सरळ उभे राहा ना.
हो, सरळ उभे राहा.
सरळ उभे राहा हो, इकडे ना.
खूप छान वाटलेलं आहे आणि माझी शाळा सुटल्याच्या नंतर मी आता पहिल्यांदा खेळलेली आहे.
वैरागर.
माझ्या
योगिताताई वैरागर उपस्थित आहेत.
नाही आता बोलायला, मी इतकी खुश आहे.
म्युझिक रेडी आहे ना आपलं? उचललं की म्युझिक लावायचं आणि फक्त उचलायचं नाही थोडा वेळ नाचायचं पण उचलू. Ready? चलो, 3, 2, 1, गो. आहेत का? कल्पना ताई पण नाही.
तर ॲक्च्युली आर्मीत आहे, म्हणून मग आम्ही इथे शिफ्ट झालो.
अरे वा, क्या बात आहे. इकडे मला ना आल्यावर एक रहस्य कळलं, नाशिकमध्ये आला ना की माणूस लगेच तरुण व्हायला सुरुवात होते. म्हणजे माणसाचं वय वाढत जातं, नाशिकमध्ये आल्यावर कमी व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, तर एक छानसा उखाणा होऊन जाऊ दे दादांसाठी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. हो, हो.
अगं बाई, लाजलं. हा, आता आता दादांचं नाव घेऊन म्हणायचं तुमच्यासाठी खास. टिंब टिंबांचं नाव घे.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो खास, मारुतीरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
आज कामवाली बाई.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.